नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत जोडीदाराचे निवडक उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. विद्येचा नसावा अभिमान, श्रीमंताचा नसावा गर्व, रावांचं नाव घेते ऐकताय ना सर्व. प्रेमाला नसते मोजमाप, नसते लांबी रुंदी, आज भरवते रावांना गोड गोड बासुंदी. मस्त लागते आंबट गोड संत्र्याची फोड, माझ्या रावांचं बोलणं मधापेक्षा गोड. रावांचं आणि माझं नातं आंबा कैरीची फोड, आंबट वाटलं आधी जरी पिकल्यावर मात्र गोड. नाचरे मोरा आंब्याच्या वनात, राव भरले माझ्या मनात. सूर्याच्या किरणांनी उगवली पहाट, रावामुळे झाली सुखकर प्रत्येक वाट. कोकणच्या माणसात हापूस आंब्याची गोडी, रावांची आणि माझी लक्ष्मीनारायणाची जोडी. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ह्यापैकी कुठला उखाणा आवडला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.